हाय, आजचा दिवस सगळ्यांचा उत्साहात, आनंदात आणि हसण्या खेळण्यात निघून जावं, कारण की आज आहे रविवार. तर रविवार म्हटलं तर प्रत्येकाचं काही ना काही प्लॅन्स असतात, तर काहींचे नसतात, काही कामांमुळे जमत नाही. तर आज आमचाही काही प्लॅन नव्हता, पण हे आज थोडे संध्याकाळी लवकर आले कामावरून, म्हणून आम्हीही विचार केला की इथेच जवळ आपल्या CPS आहे तिथे फिरून यावं. त्यासाठी नवीन झालेलं आहे तिथे, तर आपणही बघून यावं संध्याकाळचं CPS कसा वाटतो, त्यासाठी आम्ही तिथे निघालो आहे. तर चला तुम्ही आमच्याबरोबर तिकडे चला, आपणही बघूया. मीही अनुभव घेते, पहिल्यांदा हा अनुभव घेणार आहे, कारण की मी ह्याच्या आधीही कधी आली नव्हते आणि आता हे तयार झाल्याच्या नंतरही आम्ही पहिल्यांदाच जातो. तर चला.
आजचं जे ठिकाण आहे ते आमच्या घरापासून जवळ आहे, त्यामुळे आम्ही हा अचानक असा विचार केला की आपण जाऊया आणि आम्ही निघालो. खरं तर खूप दिवस झाले होते की आम्ही असे कुठे बाहेर गेलोच नव्हतो, कारण की गणपती होते, गणपतीला आम्ही गावी गेलो होतो. आल्यानंतर आपले घरातली कामं असतात, थोडी साफसफाई. तर आज कुठे थोडासा वेळ भेटला होता दोघांना, तर आम्ही म्हणलं चला आपण जाऊया. तर इथे आपण पोचलो आहोत.
आता आपण इथून आतमध्ये प्रवेश करत आहोत आणि आपल्या सर्वात प्रथम आधी आपल्याला गाडी पार्किंग करायची आहे. तर आपल्याला इथे आपल्याला पार्किंग एरिया भेटणार आहे सगळ्यात. तर खूप छान असे रस्ते आहेत, खूप छान असं मेंटेन केलं दिसत आहे, कारण की 4 व्हीलर आणि 2 व्हीलरसाठी वेगळ्या जागा आहे आणि प्रॉपर एकेका ठिकाणी अशा सगळ्यांनी लाईनीत गाड्या लावलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण इथून आतमध्ये प्रवेश वरती जाणार आहोत, त्यासाठी आपण पायऱ्या चढून आता आपण वरती जाऊया. इथे लिफ्टची सुद्धा सोय आहे, पण आम्ही पायऱ्या चढून वरती गेलो. इथे तुम्ही बघू शकता अजून खूप सारं काम बाकी आहे, म्हणजे खूप सारं पेंडिंग आहे या ठिकाणी काम. अजून तरी सगळं व्हायला अजून वेळ लागणार आहे, सगळं प्रॉपर तयार व्हायला. तर आता इथून आपण ना भुयारी मार्ग आहे हा, त्या ठिकाणी आपण खाली उतरत चाललेलो आहोत. ह्या दोघांचं आपापलंच चालू आहे. गौरांश बोलला मी माझंच उतरणार आहे, कोणाची मदत नको आहे मला, फक्त बाबा तू माझा हात पकड उतरताना. तर इथे आम्ही ज्या भुयारी मार्गातून चाललो होतो त्याचा नंबर होता 11, कारण की इथे असे भुयारी मार्ग आहेत, त्यामुळे आम्हाला लक्षात ठेवायचं होतं, कारण की आमची गाडी आम्ही ज्या साईडला पार्किंग करेल तिथून हा भुयारी मार्ग आम्हाला जवळ आहे.
तर हा बघा, ह्याला खूप दिवसानंतर आम्हाला असा वेळ भेटला आहे, त्यामुळे गौरांशही एकदम फ्रीली असा मोकळा मोकळा झालेला आहे तो, कारण की आम्ही जवळपासच जात होतो आणि हे सगळे असे त्याला पण छान वाटते ह्या ठिकाणी. तर बघूया आता वरती आपल्याला इथून आता आपण वरती चाललेलो आहोत. तर आपण ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो. आता आपल्याला इथेही दिसलेलं आहे की 11 नंबर आहे, म्हणजे आपल्याला परत येताना लक्षात राहायला पाहिजे का आपल्याला 11 नंबर जवळ आहे. चला मी आता इथे पायऱ्या चढून चढत वरती चाललेली आहे. इथे गौरांश खूप स्लो चालत होता, म्हणून त्याच्या बाबांनी त्याला उचलून घेतलंय. हा आजूबाजूचा परिसर आहे, आपण वरती आल्यावर आपल्याला दिसतोय. तुम्हाला इथे आल्यानंतर मरीन ड्राईव्हचीच फिलिंग येईल, कारण की बसायला वगैरे इथे तशीच सोय होती आणि त्यावरती बसून आपण समुद्राचा आनंदही घेऊ शकतो, जसं आम्ही थोड्या वेळानंतर घेणार आहोत. नवऱ्याचा हात धरून चालण्यात ना एक वेगळीच मजा असते. आणि इथे आमचा गौरांश आपल्या ह्याच्यातच धुंदीत आहे, त्याला आम्ही हात पकडत होतो पण ऐकायला तयार नाही. तो मोकळा मस्त आपलं एन्जॉय करतोय, धावतोय बिवतोय. पण आम्ही बोललो जाऊ दे, त्याला त्याचा मोकळीकपणा एक भेटू दे, पण आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवून तसे आहोतच. वातावरण छान आहे, थंडगार आहे.
बस इथे बस. कुठे जायचं? तिथे नाही आहे बाबा, दमणार तू, दमणार चालून चालून.
कुठे जायचंय तुला? पुढे नाही जायचं, आपली गाडी तिकडे, मग आपल्याला खूप चालावं लागणार. इकडे ये, मस्ती करू नको, गर्दी खूप आहे, तुला कोणतरी उचलून घेऊन जाईल. गौरांश ये बस. ये. गौरांश छान आहे गौरांश. नाही, गौरांशला आवडलं नाही.
सगळंच नाही. गंदू आहे, गंदू आहे. नो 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 नो,
गौरांश तिकडे नाही जायचं, गौरांश नाही जायचं तिकडे.
नाही.
गौरांश ऐकणारच नाही.
ए बाबा, तिकडे जाशील,
<laughs> गौरांश आमचं जराही ऐकत नाही, खूप मस्तीखोर झालाय.
खड्ड्यात जाशील. चल तिकडे,
गौरांश आमचा खूप मस्ती करतोय, ऐकत नाहीये, बाबा त्याला दम देतोय. <laughs> त्याला तिकडे जायचंय, पण त्या साईडला तिकडे गाड्या पण येतात आहेत, पण आमच्या गौरांशला त्या मध्येच जायचंय, त्या गवतामध्ये खेळायला जायचंय, त्याला छान वाटतंय, पण त्या साईडला गाड्या पण आहेत.
तिकडे शाळा.
ऐकत नाहीये बा गौरांची आमच्या दुसऱ्या वेळे. आता आम्हाला इथून उठून आम्ही आता दुसरीकडे जातो.
चला, बस झालं. नाही, चल
मरीन ड्राईव्हची फिलिंग येते या ठिकाणी पूर्ण, मस्त गार हवा आणि रोमॅन्टिक फिलिंग.
तिकडे नाही, इकडे इकडे इकडे.
आणि त्यात आमचा गौरांश खूप पळतोय.
ए ए
हे बघा, गौरांश जराही ऐकत नाहीये, त्यामुळे आमची रोमॅन्टिक फिलिंग पळते तिकडे पुढे पुढे आणि त्याच्या पाठी माझा नवरा. चला रिटर्न जाऊया. गौरांची खूप मस्ती आहे, पण त्याला खूप मोकळं वातावरण भेटले, त्यामुळे छान असा तो एन्जॉय करतोय. पण आमची गाडी तिकडे आहे, त्यामुळे जास्त पुढे गेलं तर परत एवढं चालतही जावं लागेल. त्यामुळे आता मी गौरांशला पाठी घेऊन जाते.
तुम्ही हे रस्तेही बघू शकतात, खूप छान दिसत आहेत आणि एकदम साफ वगैरे आहेत. आणि त्यात आता आम्ही आलेलो आहे संध्याकाळचं, तर अजून गारवा आलेला आहे, थंडावा आहे आणि छान वाटतंय असं थोडंसं खूप दिवसानंतर बाहेर पडलोय तर. आमच्या गौरांची मस्ती बघा, एकटाच आपला निघालाय, त्याला काही नाहीये, तुम्ही या नाही तर नको येऊ. आता हा रस्ता आपला कुठे जातोय ते आता आपण बघूया. हा जो रस्ता आहे तो परत भुयारी मार्गाकडेच जातोय. हा त्यांच्यासाठी उत्तम आहे ज्यांना पायऱ्या चढायला जमत नसतील किंवा जे व्हीलचेअरवर असतील त्यांच्यासाठी हा खरंच उत्तम आहे. थोडा लांब आहे पण ठीक आहे.
गौरांशने थकवलंय मला. गौरांश चल लवकर, घाम पडला माझा. मी पकडू? नाही.
रात्रीचं हे वातावरण खूपच छान आहे. तसंच आपण संध्याकाळी आलो ना तरी आणखीन सनसेट आपल्याला बघायला भेटते आणि छान वाटेल. तर इथे मस्त असं पाण्याचा जो आपला लाटांचा जो आवाज आहे ना तो तृप्त करून टाकतो. मस्त शांत एकांत असं मस्त वाटतंय. पण इथे आमचा गौरांश काय बसू देत नाही आहे आम्हाला.
हा हा बघा आमचा गौरांश रडतोय, बघा आमचा गौरांश रडतोय, बघा बघा. गौरांशला परत तिकडे खेळायला जायचंय बघा. हे बघा, रडतोय बघा कसा.
रडतंय.
अहो, रडतोय बघा कसा गौरांश.
तेव्हा सायकल चालत, तेव्हा सायकल, तेव्हा सायकल. चाल सायकलला पकड, सायकलला पकड, झालं होतं, सायकलला पकड, पकड लवकर इकडे. अरे ते बघ तिकडे, तिकडे,
गौरांशला तिकडेच जायचंय.
तिकडे नाही, ते बघ तिकडे. अरे तुला तिकडे, अरे तिकडे आहे आपल्याकडे, अरे तिकडे आहे, दाखवू तुला, दाखवू. अरे तिकडे, तेव्हा तिकडे थांब, तुला दाखवतो.
गौरांश किती रडतोय तो बघ, आमचा गौरांश रडतोय बघा.
तेव्हा अरे तेव्हा तिकडे, तिकडे
आम्ही नाही येत, तूच जा.
एक काम कर, तू ह्याला घेऊन तिकडे बाहेर जा, मी बाईक घेऊन
तिकडे जाऊ, तिकडे.
हा हा तिकडे बाहेर हो.
चालेल चालेल.
इकडे इकडे.
गौरांच्या मस्तीमुळे आम्ही रिटर्न निघालोय. भरपूर मस्ती करायला लागलाय, जराही ऐकत नाही, पडेल मिळेल म्हणून आम्ही परत रिटर्न चाललोय. गौरांश, गौरांश मस्ती नाही करायची, नाही रडायचं बाळा. चल तुला काय पाहिजे, चल चल जाऊया, चल चल जाऊया, चल. शी शी शी, हा चल, रडू नको. हा डॉगी आहे ना, डॉगी आहे, लांबून चाल, मोठा आहे तो डॉगी. हा डॉगी, तुला काय पाहिजे दाखव मला. चल आता घरी. अशा प्रकारे फायनली हा फुगा माझ्या गौरांशने घेतलाय, रडून रडून बाहेर येऊन सुद्धा. आता तो कुठे जरा शांत झालाय. आता आम्ही चाललोय जरा बाहेर, म्हणजे काहीतरी खायला, जेवायला. त्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी. पण खूप छान असं आहे, म्हणजे बनवलं तर छान आहे, पण ह्यामुळे आपला समुद्र अर्धा गेलाय. पण वाटतंय छान, मस्त वाटतंय. धमाल मस्ती करून आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. CPS वरून तर फिरून मस्त आम्ही घरी पण आलो. आम्ही चाललो होतो हॉटेलला, पण आम्ही आलो घरी कारण की गौरांश तिथेच खूप मस्ती करत होता. तर हॉटेलमध्ये भरपूर मस्ती करणं आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की आपण हॉटेलमध्ये बसून खाण्यापेक्षा आपण घरीच पार्सल घेऊन जाऊया. तर हे बोलले मी इथून काहीतरी चायनीज घेऊन येतो, मग आपण घरी मस्तपैकी बसून आपण आनंद घेऊया. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो. घरी येऊन जेवण येईपर्यंत चाललेली आमच्या गौरांची मस्ती आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आजचा आमचा हा व्हिडिओ खूप दिवसानंतर आलेला आहे, मला माहिती आहे, कारण की मध्ये काही गोष्टी होत्या ज्यामुळे मला व्हिडिओ करायला भेटत नव्हते आणि आज भेटला मला फायनली एक व्हिडिओ करायला, तो मी केला आहे. तर आजचा हा व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.